अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु सच्चिदानंद अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर ताईंनो, आज आहे गुरुवार आणि माझे चालू आहेत स्वामींचे गुरुवार. तुम्हाला माहिती तर आहेच, दरवेळेस माझा गुरुवारी हा व्हिडिओ येतच असतो. तर गुरुवार चालू आहेत आणि गुरुवार निमित्त स्वामींची मांडलेली अशी सुंदर पूजा. तर बघा, इकडे सकाळची वेळ आहे, 6:45 वाजलेले आहेत आणि सकाळी सकाळी माझी चालू आहे गॅसची पूजा. कारण आज गुरुवार आहे. गुरुवार आहे म्हटल्यानंतर गॅसची पूजा होणारच. तसंही आपलं हे नेहमीचं रुटीन असतं. तर ताईंनो, काल व्हिडिओ आला नाही त्याचं कारणसुद्धा सांगते. आमच्या घरामध्ये मी तुम्हाला पाठीमागं व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे, घरामध्ये थोडंसं काम चालू आहे. त्याच्यामुळे काय होतं, व्हिडिओ जरी केलेला असला तरी एडिटिंग करायला वेळ मिळत नाही, कारण घरामध्ये सारखं काम चालू आहे, आवाज येतो, घरामध्ये सारखं कामाची माणसं येतात जातात, त्याच्यामुळे मला व्हिडिओ टाकता आला नाही काल, त्याच्याबद्दल क्षमा असावी. तर बघा, गुरुवार आहे आणि खरंच आज स्वामींच्या कृपेने नेमकं काम बंद आहे आणि खूप चांगलं वाटतं, कारण काल बुधवार होता, काल काम होतं दिवसभर चालू आणि काय काय छान छान काम केलेलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवारी आहे तर खरंच मला तर प्रश्न पडला होता की गुरुवार आहे उद्या तर, आणि उद्या तर स्वामींची पूजा वगैरे आहे, उद्या काम जर चालू असलं तर कसं व्हायचं. पण खरंच स्वामींची कृपा आणि आज काम बंद ठेवलं होतं आणि तर त्या गोष्टीचं आणखीन एक समाधान वाटलं, कारण एक दिवस तेवढाच हे, कारण काय होतं, काम चालू असलं की पूजासुद्धा मांड, सगळ्या घरामध्ये धूळ माती सगळं असंच चाललेलं आहे आणि माझा दिवससुद्धा सारखं कामात चालू झालेला आहे, सारखं कामच आहे. मला अक्षरशः मला सुद्धा कंटाळा आलेला आहे ह्या गोष्टीचा. आणि असं होतं सुद्धा बरं का, सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे असाव्यासुद्धा वाटतात, पण बऱ्याच वेळेला ह्या गोष्टीचा खरंच कंटाळा येतो आणि मला तसंच झालेलं आहे. तर काय सांगू, अक्षरशः ह्या कामाने माझा 8 दिवस झाले हैराण झालेला आहे, कारण सगळ्या घरामध्ये माती धूळ हेच चालू आहे. तर आज गुरुवार आहे, घर सकाळी लवकर उठले, घर अंगण सगळं स्वच्छ केलं आणि तसंही काल ही कामाची लोकं गेली, त्यानंतर परत मी झाडून काढून फरशा पुसल्या होत्या. तर असं केलं होतं, त्याच्यामुळे आज सकाळी घरामध्ये घाण थोडीशी कमी निघली. आणि आज सकाळी लवकर उठून, कारण गुरुवार होता म्हटल्यानंतर आज सकाळी सगळं घर अंगण सगळं स्वच्छ केलं आणि खरंच हळदीचं लेपनसुद्धा करायचं होतं, पण आज तेवढी कॅपॅसिटीच नव्हती, कारण काल एवढं कामाचा ताण पडला त्याच्यामुळे. आणि आज घरातलंसुद्धा बरंच काम होतं, त्याच्यामुळे नाही करणं झालं. म्हणलं जाऊ द्या, आज नाही करणं झालं तर उद्या बघू, उद्या वेळ मिळाला तर उद्या करेन. आणि तसंही काम चालू आहे, त्याच्यामुळे कुठल्याच गोष्टीलाही होत नाही, कामाने जीव कंटाळलेला आहे त्याच्यामुळे. तर एवढ्या वेळेस राहून देते, म्हटलं जाऊ दे आजच्या दिवस राहू दे, हळदीचं लेपन करायचं. तर आता उद्या शुक्रवार आलेला आहे, तर शुक्रवारी वगैरे बघू केलं तर. तर इकडे छान अशी उंबऱ्याची पूजा करून घेतली आणि नेहमीप्रमाणे उंबऱ्याची पूजा करून घेतली, फक्त लेपन करायचं राहिलं. लेपनाला थोडासा वेळ लागतो आणि आज खरं मला तर इतकं काम होतं ना, पण तेवढ्या वेळेतनं स्वामींची पूजा वगैरे करायची होती आणि बाकीचं कामसुद्धा करायचं होतं. तर इकडे रांगोळीसुद्धा लगेच काढून घेतली आणि कारण काय होतं, ह्या गोष्टी सगळ्या एकदम करून घेतल्या तर बरं पडतं, नाहीतर खूप राहिलं की तसंच राहून चालले. काल तर दारामध्ये अक्षरशः रांगोळीसुद्धा नव्हती आणि असं पहिल्यांदा इथं आलं तसं पहिल्यांदा राहिला असं झालं असेल की माझ्या दारामध्ये रांगोळी नव्हती. तर आज खाली रांगोळी काढलेली नाही, आज इथंच रांगोळी काढली, आज काही काम वगैरे चालू नव्हतं म्हणून. तर असं चालू आहे आता सध्या माझं रुटीन थोडंसं वेगळं झालेलं आहे <laughs> आणि ते का झालेलं आहे ते सुद्धा सांगितलं. घरामध्ये काम चालू असलं की असं होतं, काय काय करणार एकटं माणूस असं होतं. आणि आता मला अक्षरशः खरं प्रश्न पडायला लागलेला आहे की आता मी एकटी आहे आणि एकटीला एवढा ताण पडायला लागला ह्या कामाचं वेगळंच, बाकीच्या सगळ्या गोष्टीचं वेगळंच, स्वयंपाक पाण्याचा वेगळंच, नंतर देवपूजा असते, देवपूजेला खूप वेळ लागतो, बाकीच्या सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं आपल्याला प्रत्येकांच्या कराव्या लागतात. त्यातनं आता समर्थ आलेला आहे, तर समर्थ काल यात्रेनिमित्त मामाच्या गावाला म्हणजे माझ्या माहेरी गेलेला आहे. चला तर आत्ता मांडून घेते स्वामींची पूजा. आता स्वामींची पूजा करायची म्हटल्यानंतर सकाळीच फरशी वगैरे पुसून झालेली आहे, सकाळी लवकरच फरशा पुसल्या होत्या. सर्वात अगोदर आपल्याला चौरंगाच्या खाली रांगोळी काढून घ्यायची असते, त्या रांगोळीवर त्या हळदी कुंकू टाकून घ्यायचं असतं आणि छान असं स्वस्तिक काढून घ्यायचं. म्हणजे आपली स्वामींची पूजा असेल ना तर त्यावेळेस आपल्याला रांगोळीनं स्वस्तिक काढायचं असतं. तर हे गुरुवारची पूजा आहे स्वामींची आणि आपल्याला स्वस्तिक हे महत्त्वाचं आहे ह्या पूजेमध्ये. तर मागच्या वेळेस बहुतेक मागच्याच गुरुवारी एका ताईने मला प्रश्न विचारला होता, म्हणजे कमेंट केली होती की ताई स्वामींच्या हातामध्ये गोटी असलेले स्वामी घरामध्ये नसावे.
त्यांनी मला सांगितलं कमेंटमध्ये की ताई तुमच्याकडे जी मूर्ती आहे त्या मूर्तीच्या हातामध्ये स्वामींच्या गोटी आहे, तर अशी मूर्ती देवघरामध्ये किंवा घरामध्ये नसावी. तर त्या ताईंना मी प्रश्न पण कमेंट पण परत केली नाही की नेमकं का नसावा काय नसावं. खरं तर मी ह्या गोष्टी अजिबात मानत नाही. मी फक्त एकाच गोष्टीवर विश्वास ठेवते, ती फक्त स्वामी सेवा. तर त्याच्यामुळे आणि खरं तर नसावी असं म्हणतात. तर हे स्वामी आल्यापासून तर खरंच माझ्या मनातील कितीतरी इच्छा पूर्ण झालेल्या आहेत, मी सांगूसुद्धा शकत नाही. 3-4 इच्छा तर अशाच पूर्ण झालेल्या आहेत एका महिन्याच्या आतच. स्वामींच्या प्रकट दिनापासून बघा, प्रकट दिनाच्या वेळेस स्वामी आले होते घरामध्ये आणि त्यावेळेस नंतर आमच्या हे जाग्याचा व्यवहार झाला, हे काम झालं, बऱ्याच गोष्टी झाल्या आणि काय काय गोष्टी आहेत आणि हे माझं पेमेंटसुद्धा आलं. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत, सगळ्या आनंदाच्या गोष्टी घडलेल्या आहेत जसं हे स्वामी आले तसं. त्याच्यामुळे मी काही गोष्टी मानत नाही की गोटी नसलेलं नसावं. पण एका ताईंनी विचारलं, मला सांगितलं होतं कसं आहे आपण आपल्या सबस्क्रायबर लोकांचा मान ठेवला पाहिजे आणि ठेवते तसंही मी त्यांच्या कमेंट, पण मी स्वतः तरी सांगते की मला ह्या गोष्टीचा अजिबात काही म्हणजे हे होत नाही, मी मानत नाही अशा गोष्टी. आता ते पण स्वामीच आहेत, हे पण स्वामीच आहेत, गोटी नसलेले स्वामी घरामध्ये नसावे असं का म्हटलं आहे ते सुद्धा मी त्यांना विचारेन की ताई त्याचं कारणसुद्धा मला सांगा. तसंही मला कारण माहिती नाही म्हणूनच मी सांगते की कारण सांगा. आणि मला तर हे स्वामी खरंच खूप माझ्यासाठी हेच आहेत आणि स्वामींनी माझ्या सगळ्या मनातल्या इच्छा प्रकट दिनापासून पूर्ण केलेल्या आहेत. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की आता मागायचं सुद्धा काही उरलेलं नाही, स्वामींनी सगळ्या गोष्टी मनासारख्या मनाप्रमाणे केलेल्या आहेत. त्याच्यामुळे मला आता स्वामींकडे मागायचं नाही, फक्त मी एकच मागणं मागते, माझ्या मुलाबाळांचे सगळी व्यवस्थित शिक्षण होऊ द्यात स्वामी. तुम्ही खरं तर मला भरभरून प्रेम दिलेलं आहे, भरभरून दिलेलं आहे. त्याच्यामुळे आणि हे स्वामी आल्यापासूनच मी सांगते ना, माझ्या मनातल्या कितीतरी इच्छा पूर्ण झाल्या. आता त्या ताईंना असं वाटलं किंवा त्यांना माहिती असेल की गोटी असलेले स्वामी हातामध्ये नसले पाहिजे. पण शक्यतो मी एक सांगते की हे पण स्वामीच आहेत, ते पण स्वामीच आहेत. स्वामींच्या अनेक प्रतिमा आहेत, स्वामींच्या अनेक प्रकारच्या मूर्त्या आहेत. आता कोण म्हणतं हातवर केलेली मूर्ती घरामध्ये नसावी, कोण म्हणतं अशी गोटी असलेली नसावी, कुणी काही म्हणतं, कुणी काही म्हणतं. आता स्वामींच्या साडी नेसलेलं म्हणजे हे देवीचं रूपसुद्धा स्वामींच्या मूर्ती आहेत, तर काय काय म्हणतात ते सुद्धा नसून तर असं आहे. पण म्हणूनच मग मी सांगते की मी ह्या अशा गोष्टी मानत नाही, मी आणि फक्त आणि फक्त स्वामी सेवेला मानते. तर बघा, आणि जर खरंच तुम्हाला कोणाला माहिती असेल, बघू शकताय तुम्ही स्वामींच्या हातामध्ये गोटी आहे आणि मी मान्य करते ही गोष्ट की स्वामींच्या हातामध्ये गोटी आहे आणि अशी मूर्ती का नसावी. खरंच कोणाला माहिती असेल तर त्याचं कारण सांगा की का नसावी.
त्याच्यामुळे मला माहिती नाही, त्याच्यामुळे मीच तुम्हाला विचारते की त्याचं कारण काय असू शकतं किंवा कारण काय आहे, तर ते सांगा प्लीज मला कमेंटमध्ये. आणि खरं तर मी सांगेन की मला हे स्वामी आल्यापासून माझ्या खूप इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. अगोदरपासूनच स्वामी सेवा केलेली आहे आणि खरंच स्वामींनी त्यांच्या केलेल्या सेवेचं फळसुद्धा मला दिलेलं आहे. आणि मी कोण करणार, स्वामीच माझ्याकडून करून घेणार. मी स्वतःला कधीही क्रेडिट देत नाही ह्या गोष्टीचं, कारण स्वामींची इच्छा असल्यावरच आपण स्वामी सेवेत येतो आणि सगळे सेवा जी आहे ती स्वामी स्वतः करून घेतात आपल्याकडून. आपण कोण करणारे, त्यांच्या जर मनात आलं, स्वामी अख्ख्या ब्रह्मांडाचे नायक आहेत. तर मागच्या वेळेस मागच्या गुरुवारीच सांगते ताईंनो, स्वामींच्या ह्या गुरुवारचा मी व्हिडिओ टाकला आणि त्याला एक जेंट्स आहेत का लेडीज आहेत काय समजलं नाही मला. त्यांनी मला अशी कमेंट केलेली आहे की चांगलं तुम्ही केंद्राचं हे करताय, काय प्रमोशन करताय. मी त्यांना कमेंटमध्ये तुम्हाला कमेंटसुद्धा मी ह्याला लावेल बघा, त्यांना सांगितलेलं आहे की असे कमेंट करू नका, कारण केंद्राचं आम्हाला हे करायची काहीच गरज नाही. स्वामी जे आहेत ते अख्ख्या ब्रह्मांडाचे नायक आहेत, त्याच्यामुळे स्वामींच्या केंद्राचं प्रमोशन आम्हाला करायची गरज नाही. उलटं आम्ही सगळ्या गोष्टी मानतो आणि स्वामींनी आम्हाला ह्या गोष्टी उपलब्ध करून दिलेल्या आहेत, म्हणून तर स्वामी सेवा ही घराघरामध्ये पोचलेली आहे. त्याच्यामुळे अजिबात कोणी अशा कमेंट करू नये आणि खरंच जी करतील त्यांना स्वामी बघून घेतील. आपण त्यांना काही वाईट साईड बोलायचं नाही, कारण आपली हीच नाही कोणालाही वाईट बोलायचं, कारण आपल्याला स्वामींची शिकवण आहे, कोणालाही वाईट बोलायचं नाही. त्यांच्या त्यांच्या ह्याची त्यांच्या त्यांना प्रचिती स्वामी देतील की अशी कमेंट का केली. तर असं कमेंट आली होती, त्या कमेंटवरनं बोलले. तर बघू शकताय तुम्ही इकडे छान माझी स्वामींची पूजा झालेली आहे. स्वामींना वस्त्र शिवेल शिवेल म्हणलं, पण परत आणखीन काही मशीनवर बसणं झालं नाही, कारण घरामध्ये चालू आहे काम. त्याच्यामुळे तोच ड्रेस जो आहे तो स्वामींना घातलेला आहे आणि छान पण दिसतो बरं का. खरंच माझे स्वामी इतके गोड दिसतात ना ह्या ड्रेसमध्ये आणि खरंच मस्त वाटतं. तर मी सांगते बघा, माझे चालू आहेत गुरुवार आणि काय होतं, गुरुवारच्या पूजा मांडण्याची प्रत्येकांची पद्धत ही वेगळी वेगळी असते. तर आता तुम्ही मला मागच्या वेळेस एका ताईने सांगितले की ताई तुम्ही गणपतीचा विडा जो आहे तो मांडला नाही, तर नाही ताई मांडलेला, कारण काय झालेलं आहे ह्या वेळेस मी जे गुरुवार केलेले आहेत ते अशाच पद्धतीने केलेले आहेत. कारण पहिल्याच गुरुवारी मला विडा मांडण्यासाठी पान नव्हतं. आमच्या गावापासून खूप लांब मार्केट, म्हणजे मी राहते त्या एरियापासून खूप लांब मार्केट आहे, त्याच्यामुळे पानं आणायला घरामध्ये कोणी नसतं. लहान सहान मुलं असली दुकानातनं आणून देतात किंवा कुठून तरी आणून देतात. तर आता सध्या असं होतं, त्याच्यामुळे त्या गोष्टी राहून जातात. मिस्टर तर एकटे काय काय करणार. आता एक मुलगा आलेला आहे, 2 दिवस झालं, तो सुद्धा आज नव्हता आणि त्याच्यामुळे मग ते विडा मांडायचा राहतो.
मग मी प्रत्येक वेळेस आता अशीच पूजा करते, कारण एक वेळेस असतं एक वेळेस नसतं. ज्या गोष्टी आपल्याकडं आहेत त्या गोष्टीपासूनच सगळं करायचं. माझ्या स्वामींनीच मला हे शिकवलेलं आहे. कारण कसं आहे, आता काय काय गोष्टी नसल्यावर आपण करणार तरी काय, मिळतच नसल्यावर. त्याच्यामुळे आता सध्या मी स्वामींची जी पूजा आहे ती अशा पद्धतीनंच. तर बऱ्याच वेळात ताईंनो काय होतं, मग मार्केट लांब असल्यामुळं फुलंसुद्धा मिळत नाहीत. तर जशी फुलं नाहीत मिळाली तरीसुद्धा मग आदल्या दिवशी मला मिस्टर आणून देतात ही पिवळी फुलं, म्हणून तेवढी पिवळी फुलं तरी मिळतात. कधी कधी देवपूजेलासुद्धा फुलं नसतात. तर आता मी सगळीकडे म्हणून जास्तीत जास्त करून मी दारामध्ये जे पाठीमागचं रिकामं केलेलं आहे तिथं सगळी फुलांची झाडं लावणार आहे, जेणेकरून मला एक रुपयाचंही फूल विकत आणावं लागणार नाही. सोनचाफासुद्धा स्पेशली लावणार आहे, गुलाबाची फुलं, जास्वंदीची फुलं, सगळ्या प्रकारची झाडं जी आहेत ती मी पाठीमागच्या एरियामध्ये लावणार आहे. कारण त्याचं आणि विड्याच्या पानाचा वेलसुद्धा लावणार आहे. हे सुद्धा कारण मी माझ्या बहिणीकडे गेले की तिथून मी विड्याच्या पानाचा वेल आणणार आहे आणि विड्याच्या पानाचा वेलसुद्धा लावणार आहे. कारण आपल्यापाशी जर कोणी आणून द्यायला नसलं तर आपल्याला ह्या गोष्टी कराव्या लागतात. आता जागा भरपूर आहे, सगळी जागा रिकामी झालेली आहे आणि तुम्हाला दाखवेल सुद्धा ताईंना व्हिडिओमध्ये. आता काय झालेलं आहे, खूप छान पाठीमागचं जे आहे ते सगळं साफसफाई चालू आहे, अजून पूर्ण झालेली नाही त्याच्यामुळे दाखवलेलं नाही. आणि काल मस्तपैकी कामसुद्धा करून घेतलेलं आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेल की कामसुद्धा काय काय केलेलं आहे आपलं. आणि खरंच स्वामींची गोटी असलेली मूर्ती का नसू नये आपल्या घरामध्ये, हे जर कोणाला माहीत असेल तर मला नक्की सांगा. पण शक्यतो मी मानत नाही, पण कारण माहिती असलेलं गोष्ट वेगळी. आणि आजची गुरुवारची पूजा पूर्ण पूजा मांडून झालेली आहे, आरतीसुद्धा करून झालेली आहे. ही पूजा मांडल्यानंतरची आरती असते. आता राहिलेली आहे सेवा. तर सेवा करण्या अगोदर बाकीचं थोडंसं काम आहे, ते काम करून घेणार आणि त्यानंतर सेवेला बसणार. सेवेला बसले की 1-1.5 तास जातो, त्याच्यामुळे सेवा नंतर करून घेणार. पण आता सध्या पूजा मांडून आरती झालेली आहे, त्यानंतर थोडंसं काम करून घ्यायचं, त्यानंतर सेवा करायची. संध्याकाळी नैवेद्य वगैरे सगळं असणार आहे. तर चला, तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओ ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.